नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, विजयदशमी दसरा निमित्त आयोजित भव्य ओपन बैलगाडा शर्यतीचं जंगी मैदान 9 ऑक्टोबर रोजी पार पडणार आहे. मंडळी, या मैदानावर प्रथम क्रमांकाचं बक्षीस असणार आहे 15 ग्रॅमचं 22 कॅरेट सोन्याचं लॉकेट आणि दुसरं क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे 10 ग्रॅमचं लॉकेट. मित्रांनो, अशा प्रकारचं हे मैदान नागठाणेच्या फाटीवर पार पडणार आहे. या मैदानातील काही संभावित पैरे कोणकोणते आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, यामध्ये पहिला पैरा असणार आहे किरणप्पा काळगाव शाळगावकर यांचा सप्तहिंद केसरी भारत आणि सुभाष तात्या मांगडे यांचा सप्तहिंद केसरी सुंदर. सुंदर आणि भारतची गाडी अतिशय जबरदस्त पळायची. एक काळ या गाडीनं गाजवला होता. प्रेक्षक या गाडीवर खूप प्रेम करतात आणि ती गाडी आपल्याला 9 ऑक्टोबरच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा आपल्याला फौजी ग्रुप बुलढाणा यांची आणबान शान असलेला बब्या, बब्या आणि सर्जा आपल्याला ही गाडी 9 तारखेच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. त्यानंतर रायफल 8181, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्या बैलाला ओळखलं जातं तो रायफल 8181 आपल्याला मानघरकरांच्या वादळबरोबर पळताना पाहायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो, बकासुर, बकासुर आपल्याला 9 तारखेच्या मैदानामध्ये घोटच्या सर्जाबरोबर पळताना पाहायला मिळू शकतो किंवा मग घोटचा सर्जा जर नसला तर कॉकटेलबरोबर सुद्धा पळताना पाहायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो, पिस्टन 2211, पिस्टन 2211 आपल्याला 9 तारखेच्या मैदानामध्ये चिक्याबरोबर पाहायला मिळू शकतो. बैलगाडा क्षेत्रातली मोठी खरेदी 51 लाख रुपयाचा चिक्या आणि पिस्टन आपल्याला या मैदानामध्ये पाहायला मिळू शकतात. जर कॉकटेल बकासुर बरोबर नसला तर मग पिस्टन आणि कॉकटेलसुद्धा पाहायला मिळू शकतात. त्यानंतर मित्रांनो, लखन, संभाजीनगरचा लखन आपल्याला या मैदानामध्ये अर्जुन बरोबर पाहायला मिळू शकतो. अर्जुन किंवा मग देवाभाईसुद्धा असू शकतात. मित्रांनो, ही होती काही 9 तारखेच्या मैदानातील संभावित पैरे. तुम्हाला काय वाटतं, या मैदानात कोण एक नंबर करेल? कमेंट करून नक्की सांगा. बाकी भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.